पाटलांनी तुम्हाला कोणाला सांगितलं राष्ट्रवादीला मतदान करा, काँग्रेसला करा, मनसेला करा, शिवसेनाला करा. आपण मात्र सतरंजा उचलायला मोकळे, खांद्यावर नेऊन शमशानभूमीत जाळला. काहीच वाटत नाही आपल्याला. एखादा पुढारी येतो, यांना मतदान करा, त्यांना मतदान करा, तुमच्या नावावर घेतो की ते. पण कितीतरी बहिणीचं कपाळाचं कुंकू पुसल्या गेलं, कितीतरी आईचा आधार निघून गेला, कितीतरी म्हाताऱ्या वडिलांचा आधार निघून गेला आणि कितीतरी लोक पोरके झाले. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, किती दिवस लाचार जगणार? सुटले का आपल्या आरक्षणाचा मुद्दा? सुटला का शेतकऱ्यांचा कापूस सोयाबीनाचा भावाचा मुद्दा? आहे का शेतकऱ्यांना लाईट बिल? एखाद्या कार्यकर्त्याच्या सांगण्यावरून मतदान करायचं आणि परत 5 वर्ष बोंबा मारत बसायचं. कशा प्रकारे आपला फायदा हे पुढारी घेत आहेत, एकंदरीत कोणत्याही पक्षाचा पुढारी असो तो कसा फायदा घेतो आणि आपल्याला कसं गंडवतो या संदर्भात आपण थोडक्यात विश्लेषण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, यामध्ये कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नाही, परंतु राजकारण कसं चाललेलं आहे आणि आतापर्यंत राजकारण कसं झालेलं आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपला फायदाच घेतलेला आहे. तो आरक्षणचा मुद्दा असेल, सुरुवातीला उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सत्तेत नसताना सुद्धा त्यांनी सांगितलं, आपले जवळपास कितीतरी मोर्चे निघले आणि त्या ठिकाणी त्या मोर्चाला नाव देण्यात आलं मुका मोर्चा. आता मुका मोर्चा म्हणल्यानंतर मराठी विसरून गेले, परत मतदान करायला तर आपण त्यांना तयार. कशी लाज वाटत नाही, कशी शरम बाळगत नाही. त्यानंतर मान्य जरांगे पाटील यांच्या माध्यमातून परत लढा सुरू झाला, परत उपोषण झाले, लाठीचार्ज झाला आणि कित्येक मायबहिणीचे डोके फुटले, बंदुकीच्या गोळ्या झाडल्या आणि कित्येक लोकांचे संसार रस्त्यावर आले. कित्येकाचे मुलं आत्महत्यापायी, शिक्षणापायी, आरक्षणपायी फाशीवर लटकले आणि कितीतरी लोक उद्ध्वस्त झाले. कितीतरी बहिणीचं कपाळाचं कुंकू पुसल्या गेलं, कितीतरी आईचा आधार निघून गेला, कितीतरी म्हाताऱ्या वडिलांचा आधार निघून गेला आणि कितीतरी लोक पोरके झाले, कितीतरी मुलाचे संसार उद्ध्वस्त झाले. कोणाकडे पाहायचं होत्या ती स्त्रीने जिचा नवरा मेला, जिचा मुलगा वारला, ज्या बापाचा लेक वारला, 60 वर्ष झाल्यानंतर त्या आईला आधार देणारा तो मुलगा होता.
पूर्णपणे संपून गेला. ज्या टायमाला म्हातारपण येते त्या टायमाला कोणाचा तरी आधाराची गरज असते आणि तो आधारच निघून जातो. किती वाईट वाटत असेल त्या आई वडिलाला, ज्यांनी आपला 18 वर्षाचा 20 वर्षाचा मुलगा खांद्यावर नेऊन शमशानभूमीत जाळला. काहीच वाटत नाही आपल्याला. खांद्यावर नेऊन शमशानभूमीत जाळला, काहीच वाटत नाही आपल्याला. इतके लाचार हो आपण सत्तेसाठी. एखादा पुढारी येतो, यांना मतदान करा, त्यांना मतदान करा, तुमच्या नावावर घेतो की ते 50-50 लाख लाख 2-2 लाख रुपये. तुम्हाला किती वाटते? 200 रुपये. वरच्या अधिकाऱ्याला, त्यांच्या नेत्याला किती सांगते? 500 रुपयाने वाटले. 200 रुपयासाठी आपण मतदान विकायला बसलो. विसरलो का आपण मुका मोर्चा? विसरलो का आपण कोणाचे तरी प्यादे, जरांगे पाटील यांना प्यादे म्हणणारे? सगळं विसरून गेलो. आहे का सोयाबीनला कापसाला भाव? आहे का तुमच्या शेतात लाईन? आहे का शेताला पाणी? सगळं विसरून गेलो. आज 2 दिवसाच्या लाचारीपोटी एखाद्या कार्यकर्त्याच्या सांगण्यावर आपण त्यांना मतदान करायचं आणि यांनी मोठं व्हायचं कार्यकर्त्यांनी. आपण मात्र सतरंजा उचलायला मोकळे. जरांगे पाटील प्रत्येक वेळेस सांगत होते, सतरंजा उचलायचं काम करू नका, एक प्रामाणिक राहा, कोणाला तरी सपोर्ट करा. कोणाला सपोर्ट करायचं ते सुद्धा आपल्याला माहित नाही. मुका मोर्चा म्हणणाऱ्याला सपोर्ट करायचं, प्यादा म्हणणाऱ्याला सपोर्ट करायचं, कोणाला सपोर्ट करायला निघले? अंतरवाली सराटी आपण होतो ना हातवारी करायला. आम्ही निष्ठावंत आहोत, आम्ही राहू पाटलासोबत. कोण्याही पक्षाला काम करण्यापूर्वी विचार करा, आपल्यासाठी त्यांनी काय केलं. एखादा सामान्य नागरिक आणा निवडून, पाहू द्या ना त्या गरिबांना कशी असते सत्ता. आज जरांगे पाटील यांनी लहान मोठ्यांना थोरांना तो अधिकार दिला ना, आज कितीतरी मराठा बांधव तरुण वर्ग घराच्या बाहेर पडला. आरक्षणचा मुद्दा भरकटलेला नाही, पाटलाने तो लावून ठेवलेला आहे. पाटलाला माहित होतं ना की आपण कोण्या कळीचे आहोत, कोणाचे जोडे उचलणार, कोणाच्या सतरंजा उचलणार, कोणाच्या दावणीला बांधलेलो, म्हणून तर माघार घेतली. पाटलाला प्रश्न विचारणारा विचार करा, पाटलाने का माघार घेतली आपल्याहून समजलं असेल ना. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कसे स्टेटस, व्हॉट्सअपचे स्टेटस बदलले, फेसबुकचे स्टेटस बदलले, कोणाचे प्रचार करायला निघलो आपण.
ज्यांनी आपण आतापर्यंत लाठीचार्ज केला त्यांच्यासाठी, ज्यांनी मुका मोर्चा म्हणला त्याच्यासाठी, शेअर खाल्ले आपले शेतकऱ्यांचे, कारखाना उभा करू त्यांच्यासाठी, आज या पक्षात उद्या त्या पक्षात त्याच्या पाठीमागे फिरणार. आपल्याला बुद्धी नाही काय वाटते? किती दिवस लाचार म्हणून जगणार? आता तरी विचार करा. लेकराच्या भवितव्यासाठी कोणाला निवडून आणायचं, ते कोण्याही पक्षाचा असो, पण त्याचं काम तर पहा. आतापर्यंत त्यांनी समाजासाठी काय केलेले, 18 पगड जातीसाठी काय केले, नुसता मराठा समाजच नाही, त्याची पार्श्वभूमी पहा, त्यांनी कोण्या जातीसाठी काय केलेले आहे. आज मी एका गावाला गेलो होतो, बाजूची एक बाईट मारली, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर आपण राजकारण करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जे म्हणतो, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जे चबुत्र आहे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती स्थापन केली, त्या ठिकाणी लाईट नाही, त्या ठिकाणी पत्र नाहीत. किती दिवस लाचार जगणार? समजून घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन मोठे झालेत आणि त्या छत्रपतीला हे नाव ठेवत आहेत. अमित शहा येतो, maharashtraत येतो, maharashtraत आल्यानंतर सुद्धा काहीतरी बोलून जातो, आपल्याला त्याचं काहीच वाटत नाही. आपण घट्ट पुन्हा जयंत्या काढायला, पुन्हा रस्त्यावर उतरायला आपण तयार, कसं काही वाटत नाही. किती दिवस लाचार जगणार? विचार करा. मतदान करण्याला करायचं, मतदान करताना तो माणूस कसा आहे, तो प्रामाणिक आहे का, त्यांनी काम कसं केलं, आतापर्यंत त्याचं कार्य काय आहे, हे थोडंसं तरी ध्यानावर द्या. पाटलांना आम्हाला आदेश दिले नाहीत, यांना मतदान करा म्हणून सांगितलं नाही, त्यांना मतदान करा म्हणून सांगितलं नाही. पाटलांनी तुम्हाला कोणाला सांगितलं? राष्ट्रवादीला मतदान करा, काँग्रेसला करा, मनसेला करा, शिवसेनाला करा, भाजपला करा, तरी आपण लाचार झालो. परंतु मतदान करायला, त्यांचा प्रचार करायला आपण मोकळे.
काहीच कसं वाटत नाही भाऊ. शेतकऱ्यांचे सोयाबीन, कापसाचे भाव, बाप मरतोय तिकडं, 3चा 2चा उतार येत नाही. सोयाबीन विकायला गेलं तर 3000 रुपयाच्या वरी सोयाबीन विकल्या जात नाही. 3500 रुपये काढणीवाला घेतो, माल काढणीवाला घेतो 200 रुपयाप्रमाणे, घरी आणून टाकणारा घेतो 20 रुपये पोत्याप्रमाणे. मार्केटला विकायला जातो तेव्हा माल विकल्या जाते आणि खाली पोते उरतात. काय उरते शेतकऱ्यांच्या पदरात? सगळं विसरून जातो आपण. परत 5 वर्ष आपण बोंबलत बसतो, सरकारने आम्हाला हे दिलं नाही, ते दिलं नाही. आणि ज्या टायमाला मतदान निवडण्याचा अधिकार असतो त्या टायमाला मात्र आपण कोणताच विचार करत नाही. एखाद्या पुढाऱ्याच्या पाठीमागे जातो, एखाद्या राजकारणाच्या पाठीमागे जातो आणि तो सांगतो तसं मतदान करून टाकतो, त्यांना मोठं करत जातो आणि आपण जागेवरच राहतो. लेकराची गरज नाही, मुलाची गरज नाही, शिक्षणाची गरज नाही. शिक्षणाचा बाजार होऊन बसलेला आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या या देशात त्यांचा बाजार केलेला आहे. प्रत्येकजण पैसा घेतो, डोनेशन भरल्या जातात, पुस्तकावर GST आहे, जी गरजेची गोष्ट आहे त्याच्यावर सुद्धा GST आहे, भाड्यावर जाण्यावर येण्यावर GST आहे, खाण्यापिण्यावर GST आहे. कधी समजणार? विचार करा आणि तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय.